कुठं गेली हे बायको? तृप्ते, बाप्पा झोपली आहे का? झोपली का हो? ए तृप्ते, ए अहो त्या कूलरमध्ये पाणी टाक ना, गरमी उरेल ना. होय बाप्पा, हालून ना राहिली, डुलून ना राहिली, गेली तर नाही? तृप्ते, अहो कूलरमध्ये पाणी टाक ना, गरमी उरेल ना. ए उठ ना तृप्ती. अहो गेली तर नाही? माझी गोष्ट एवढी सिरियस घेतली का त्या? आखरी ज्या गोष्टीचं भेव होतं ते झालंच. मला माहीत आहे तू लय प्रेम करे मावर, पण मला एवढ्या लवकर अपेक्षा नव्हती का तू असं काही करून बसशील. त्या हवंही म्हणलं असतं तरी माझा रस्ता मोकळा झाला असता, पण तू जीव देशील हे मला माहीत नव्हतं. आणि जीव द्यायची गरजच काय होती? चालली गेली सोडून, पण जाऊ दे, रस्ता तर मोकळा करून गेली. हे बलिदान मी आयुष्यभर लक्षात ठेवीन तुय. तू अशीच राहा पडून, मी लोक जमा करतो लढासाठी. मी सांगेन लोकायले का बाई बायको लय प्रेम करत होती मावर, मायासाठी तिने स्वतःचा जीव दिला. खुशी होऊ राहिली, पण रडा तर लागत नाही का? तृप्ती, असं सोडून काही नाही गेली. नाही, पहिले लोक जमा करतो म्हणजे लढाले बरं होईन, मग लोकांसमोर लढीन, लोकायला वाटन का किती प्रेम करत होती. 4-5 दिवसानं तिला घेऊन येईन. उठ ना, उठ ना.
चला वा तिकडं.
तू तू तू
तुम्ही तर बरेच आहा. माय मराची वाट पाहू राहिले काय? मी नाटक करू राहिली होती एवढ्या वेळची. मी नाही टाकत कूलर मध्ये पाणी जा टाकत बसा.
म्या म्हटलं तू हालून ना राहिली, डुलून ना राहिली. म्या म्हटलं
तुम्ही तर माय मराची वाट पाहू राहिली. मी एवढ्या लवकर नाही मरत.
नाही, वाट नाही पाहू राहिलो होतो, पण म्या म्हटलं
मी नाही टाकत कूलर मध्ये पाणी. तुम्ही तर मस्त हे करू राहिले, दुसरी बायको आणता म्हणता.
मी मजाक करू राहिलो होतो.
मजाक करू राहिला तर.
हा ना, मला मला माहीत आहे तू झोपूनच आहे म्हणून. अरे बाबर किती गरमी होऊ राहिली म्हणून कूलरमध्ये पाणी टाक म्हणून राहिलो होतो.
मी नाटक करू राहिली तवाची, तुमचं ऐकूनच राहिली. तुम्ही तर मराची वाट पाहू राहिली माई. एवढ्या लवकर मरणार हो का मी?
मग मी नाटकच करू राहिलो होतो ना. मला माहीत आहे का तू एवढ्या लवकर मरणार आहे का? मला माहीत आहे ना ते गोष्ट. तू मरशील काय एवढ्या लवकर मला सोडून?
तुम्ही तर लोकाले बोलवायला चालले होते.
हा, मी नाटकं करू राहिलो होतो बस.
नाटक करू राहिलो तर जा टाका कूलर मध्ये पाणी, मी नाही टाकत.
हो ना तर टाकतो ना मी.
नाटके चालले मोठे तर मराचीच वाट पाहू राहिले.
वाचलं. म्या म्हटलं गेली मला सुखी करून, झाले म्हटलं सगळे रस्ते मोकळे माय. पण हे जाते का आता जीवनभर माया साथ नाही सोडणार आहे. कुठं आहे बकेट?
हा काकू काय करू राहिल्या जी? झालं का जेवण?
हो, केस पाहून राहिले, डोक्षी पाहून राहिले बाई.
हो का जी, उवा झाला वाटते बाईच्या डोक्षात.
हो ना.
अरे बापा,
हिची माय काही पाहत नाही, मला कोणते काम नाही म्हणून मी पाहून राहिली.
हो ना, लय सुवा झालं तिच्या डोक्षात.
हो, लय झाल्या. तुला काही माहीत आहे?
काय जी?
हो, तो तिसऱ्या पट्टीतला गण्या.
हे आपल्या तिसऱ्या पट्टीतला गण्या?
हो.
काय झालं?
ते कमला नाही आहे का त्याच्या घरी?
ते त्याच्या बाजूची शेजारी ते कमला?
हो हो हो.
काय झालं मग?
तिनं नेलं ना गण्याले, गेली ते पाहून.
कधी जी?
3 दिवस झाले.
माय हो का जी? भाऊजी भाऊजीच तर करत राहते निरी.
हो, भाऊजी भाऊजीच करू करू अशा घेऊन पाहते. तुलाही सांगतो, तू लक्ष दे थोडंसं.
हो.
त्या घरी येते न ते जया भाऊजी भाऊजी करते, तिले दादा म्हणायला लाव.
हो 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 काकू, ते निरी येते ना घरी तर निरी भाऊजी भाऊजीच करते. आता का नाही तिला दादाच म्हणायला लावतो.
हो, दादाच म्हणायला लाव,
हो.
तिचा लाडच नको करू.
नाही आता लाडच नाही करत कोणाचा. पा बरं, ते भाऊजी भाऊजी करता करता भाऊजीलाच घेऊन पळाली.
हा हो, अशाच करते भाऊजी भाऊजी.
आता का नाही मी तिला दादाच म्हणायला लावतो, येऊ द्या तिला घरी.
हो, दादाच म्हणायला लाव. हो हो, ठीक आहे.
हो ठीक आहे मग, येतो मग, करा तुम्ही तुमचे काम.
हो हो.
हे माई शेजारीने लई येते घरी, नुसती भाऊजी भाऊजीच करते. तेही मानवऱ्याला घेऊन पळेन का गण्यासारखी?
विजय, विजय आहे का घरी कोणी?
कोण होय माय आवाज देऊन राहिलो? आलीस का हे?
माय घरी नाही का कोणी?
काऊन हो, काय काम आहे?
विजय आहे का घरी?
मी आहे ना घरी. काऊन काही काम होतं का?
हो हो, काम होतं, बोलाव ना त्यांना.
यांना तर अशी म्हणून राहिली जसं मायानं हिचाच नवरा होय. काही काम असेल तर मला सांग ना.
नाही नाही, तुम्ही नाही करू शकणार हे काम, हेच करू शकते. द्या ना त्यांना आवाज.
नाही नाही, मलाच सांग ना, आजकाल त्याचे काम मीच पाहून राहिली.
नाही नाही, तुम्ही नाही करू शकणार हे काम, हेच करू शकते.
बाप्पा हे
हे म्हणजे विजय.
विजय तर अशी म्हणून राहिली जसं माया नाही हिचाच नवरा होय. आता हिला दादाच म्हणायला लावतो, कधी माया नवऱ्याला घेऊन पर्यंत काही सांगता नाही येईल.
ते कायचा विचार करू राहिले, द्या ना त्यांना आवाज.
बाई तुम्हाला काय म्हणत असतं?
ताई.
आजपासून मला ताई नाही म्हणायचं, वहिनी म्हणायचं आणि त्याला दादा म्हणायचं.
हा, ठे नाही होऊ शकत.
बाप्पा काऊन?
पहा ताई, मी आतापर्यंत तुम्हाला ताई म्हणत आली, मी तुम्हाला ताईच म्हणन, त्यांना भाऊजी म्हणत आली, मी भाऊजीच म्हणन.
तुला दादा म्हणालीच लावतो, काही झालं तरी नक्कीच चालली तर.
अरे काय दादा भाऊजी ताई चालू आहे तुमचं? आणि तू कधी आली? चल चल घरात बस, असं बाहेर उभं ठेवत असते का?
काय नाही.
अरे काही काम होतं का?
ते माझी गाडी सर्व्हिसिंग करायची होती.
तुला काय माझ्या नवरा काय मेकॅनिकल दिसू राहिला काय? जाईन टाक मग गाडी.
ते त्यांची ओळखी आहे ना.
हा ते मेकॅनिकल आपल्या ओळखीचे आहे म्हणून आली ते बिचारी.
तुम्हीच दिसले का मग?
हा आपल्या ओळखीने चांगलं काम होऊ शकते.
तुम्ही शकवडकीच्या या घरात.
माहिती एवढ्या काले भडकू राहिले ते. विजयची एवढी ओळखी होती म्हणून आली मी इथं.
विजय आजपासून दादा म्हणत जाय.
दादा असन तुमचे, माझे तर भाऊजी आहे.
अरे काय दादा भाऊजी लावलाय तुम्ही? तुला गाडी सर्व्हिसिंग करायची आहे ना, असं कर, त्या आपल्या गावात जे रफिकचं दुकान आहे ना तिथं जाय, तिथं जाऊन माझं नाव सांगतो, एक नंबर गाडी सर्व्हिसिंग करून देते.
हा, आणि तिथं जाऊन सांगजो विजय दादानी पाठवलं म्हणा मला, म्हणजे तुला चांगली गाडी सर्व्हिसिंग करून दे.
हट, मी दादा गिदा नाही म्हणणार, मी तर विजय भाऊजीनी पाठवलं असं म्हणणार.
हा जा जा जा, ठीक आहे जा, होऊन जाईल काम.
जाते ना ते बरोबर.
हा हा.
तुम्ही काय ठेके घेतले काय गाडी दुरुस्त करायचे?
काय अहो शेजारी नाही ती आपली,
शेजारी नाही तर मग शेजारी सारखंच ठेवा.
मग शेजारींची मदत मी नाही करणार तर कोण करण?
तो गण्या येताच आता ते कमला घेऊन पळेल त्या गण्याले, बाप्पू बाप्पू भाऊजी भाऊजी करता करता. आणि आजपासून तिला दादा म्हणायला लावत जा.
काऊन तुले मावर शक आहे का?
मावर शक आहे का तर
म्हणजे तुले वाटते का मी त्या शेजारीला घेऊन पाहिन म्हणून?
मग तिला दादा म्हणायला लावत जा.
हा ते म्हणन नाही म्हणन तो तिचा प्रॉब्लेम आहे.
तिचा प्रॉब्लेम आहे तर.
तू काय जबरदस्ती दादा म्हणायला लावून राहिली?
जबरदस्ती दादा म्हणायला लावीन मी तिले.
जबरदस्ती नाही म्हणायला लावायचं.
जबरदस्ती नाही म्हणायला लावायचं. नाटकं बंद करायचे.
कायचे नाटक तुला काय तिचं?
कायचे नाटकं तर भाऊजी हे दुरुस्त करून द्या, ते दुरुस्त करून द्या. तुम्हीच उरले का एक?
हा तर मग मी घराजवळ राहतो ना तिच्या, मले नाही म्हणन तर कोणाले म्हणन?
बाकीचे लोक काय मेले काय?
चांगली आहे ती, तिला असं बोलत नको जात अडं तिकडं काही.
चांगली आहे तर मग तिला दादा म्हणायला लावत जा.
आता जबरदस्तीनं नातेवाईक जोडशील का तू?
हो, उद्यापासून तिने दादा म्हणलं तर बरं आहे ना, सांगितलं नाही म्हणान.
अरे हट तिकडे जा.
हट तिकडं तर. हा नाटकं करू राहिले काय निसते?
काय
ओ ताई, काय म्हणून राहिले तुम्ही?
होय बाई, मी त्यासोबत नाही बोलून राहिली.
माझ्या नाव टाकायचं कायच्यात सांगू राहिली आता.
ते नावही नाही घेऊन राहिली. जाय बा,
नाही नाही तुझे नाव नाही घेत आमचा विषय. जा हा
काय टाकायचं नाही म्हणजे
नाही टाकत तुले.
जा जा, गाडी सर्व्हिसिंग करून घे. माया सांगतो म्हणजे विजय भाऊजीने पाठवलं म्हणा.
झालं झालं
तुमच्या बायकोला सांगून द्या.
हा विजय भाऊजीने पाठवलं सांगतो.
झालं. विजय भाऊजी नाही, विजय दादाने पाठवलं म्हणून म्हणजे. आणि तुम्हाला सांगतो उद्यापासून तिला दादा म्हणायला लाव जा, नाही सांगितलं नाही म्हणाल.
अरे जाणार तिकडे, चला तिकडे.
होय तिकडं तर नखरे बंद करा हे फालतूचे.
जबरदस्त जबरदस्ती दादा म्हणायला लावशील.
जबरदस्ती तर उद्यापासून दादा म्हणलं बरं आहे.
चाल.
माय अंदरून दरवाजा लावलाय काय? विजय, विजय,
कोण होय मग? काऊन हो, काय काम आहे?
ते विजय आहे का घरी?
नाही, मी आहे ना, मला सांग ना.
नाही, विजयच पाहिजे.
मलाच सांग ना काय काम आहे तर.
काही नाही, ते हे सकाळपासून झाकणच नाही उघडलं डब्याचं, हे उघडून मागायचं होतं.
द्या न, मी उघडून देतो.
नाही नाही, ते तुमच्याकडून नाही उघडणार, द्या ना त्यांना आवाज.
दे ना इकडं, उघडून देतो ना. उघडूनच नाही.
उघडलं का ते? उघडलं का ते?
थांब ना, उघडून राहील ना.
उघड ना, उघड ना.
थकली बापा.
म्हटलं होतं ना ते तुमच्याकडून नाही उघडणार, मी उघडतो मी उघडतो करत होते. द्या आता त्यांना आवाज.
खरंच लय भारी आहे हो या.
म्हटलं होतं ना.
अरे काय चालू आहे?
काय काय नाही, डब्बा उघडाचा होता.
कायच्यावर जोर काढू राहिले? काऊन उघडून नाही राहिलं का?
नाही,
तुझ्या होय का? हा आणि इकडं
आतापर्यंत माझ्या नाही उघडला, तुमच्याच्यानं काय उघडन? मीनच ढिल्ला करून दिलता.
असं आहे का?
हो.
डबल दे मग ढिला करून. झालं.
म्हटलं होतं ना ताई तुमच्याकडून नाही होणार, हे विजयकडूनच होणार फक्त. तशी पण माझ्या विजयामध्ये खूप ताकद आहे.
दादा म्हणणं भुलली वाटते.
दादा असेल तुमचे, माझे तर भाऊजी आहे. येतो भाऊजी.
जबरदस्त. हा हो हो, अजून उघडायचं असेल काही तर सांग.
जाय येऊ नको.
बरं बरं.
I am.
हो, ठेवलेच आहे तुम्ही. तुमच्याच पाशी काऊन येते ते नुसतं?
अहो त्या शेजारी आहे ते आपली,
शेजारी आहे तर डब्बा राहिला, गाडी राहिला, तुम्ही शक ठेवले आहे काय?
झाकण उघडून दिलं का? पाप केलं का?
पाप केलं काय?
चालली मोठी तर.
गाडीसाठी डब्यासाठी तुम्ही शक उरले.
हा मीच आहे तिचा शेजारी.
तिले दादा म्हणायला लावत जा ना, सांगितलं नाही म्हणून मधल्या नाही करत जास्तच. ह्या शेजारींचे काही नखरे बरे नाही दिसू राहिले आणि माझा नवराय भल्ला उत उत करू राहिला. आता यायच्यावर तर लक्ष ठेवाच लागन. तिले दादा म्हणालेच लावतो, नाही तर हे कमलासारखी मा नवऱ्याला घेऊन पयन. यायचे नखरे पास लागन आता मला, लक्षच ठेवा लागन यायच्यावर.
जेव्हा पाहिलं हिला दिल हिला हिला सारा जिल्हा हिला. कुठं होय
हे भांड दुरुस्त करत गेले तू.
भांडा? काऊन काय झालं?
तुझी भिंगरी नाही फिरू राहिली.
हे भिंगरी का? अहो मग दुकानात जायची काय गरज होती, घरी आली असती.
कोण येईन तुझ्या घरी?
अहो म्या फुकट मध्ये दिलं असतं दुरुस्त करून.
तुझी बायको किती भांडते.
अहो तिचं काय टेन्शन घेतं, आता दुकानात गेली पैसे देऊन आली, इथं घरी आली असती म्या फुकटात दिलं असतं करून. आणि असे कामं पाहिले ते आपल्याला.
कोण ऐकन तिचं?
ते मी नाही करेन तर कोण करेन? शेजारी आहे तर शेजारीला सांगायचा प्रॉब्लेम. आता असं काम असलं तर घरी यायचं डायरेक्ट, इकडे तिकडे दुकानात जायचं नाही. मी कधी काम येईन तुया? आणि त्या बायकोचं टेन्शन नको घेत जो.
हे दोघं जण काय गोष्टी करू राहिले, काही ऐकू नाही येऊन राहिलं. काही यायचं चक्कर तर नाही चालू आहे? झूम करा लागल. ऐकू नाही येऊन राहिलं. असं करतो, लिपसिंग करतो यायची. त्यासोबत लग्न करायचं आहे, आपण 2 दिवसात पळून जाऊ. अरे पण तुझी बायको किती भांडते, तेच तर सर्वात मोठं कारण आहे आपल्या मनातलं. तिचं काय टेन्शन घेतो हो तू? ते काय आता येऊ आपण गायब करू इले, असं करू. हे काय म्हणून राहिली? मला तू लय आवडतं, मला पण तू आवडतं रे, पण काय करतो तुझी बायको लय भांडते ना, तिच्याच्यानं याले नाही भेटत त्या घरी. जाऊ दे, आपण असं करू, आपण का नाही लपून लग्न करू, पण चार गवा पाहिजे. थांब आता येऊ दे त्याइले घरी, सांगतोस कसं राहते हिच्यासोबत बोलणं तर.
ए मग खाऊ ना,
काही नाही,
काहून बाहेर बसली?
अशीच. काय म्हणता मग, हाय 2 दिवसांनी लग्न?
तुला कसं माहीत?
मला कसंही माहित हो.
ठीक आहे, माहीत झालं तर तूही चालतो सोबत.
तुम्हाला लाज वाटते काय मला सोबत नेऊन राहिले तर?
याच्यात लाज कायची आहे?
लाज कायची आहे तर?
तसंही तुला सांगणारच होतो, आता माहीत झालं आहे तर सोबत चालतो, सही आले तरी होईल.
तुम्ही जाता जाता आणि सोबत मलाही नेत आहे काय?
सोबत नेत आहे का म्हणजे? आता माहीत झालं आहे ना, तसंही तुला नेणारच होतो सोबत, तर आता चालजो.
किती धोकेबाज माणूस आहे तुम्ही, मला नुसता धोका देऊन राहिले.
अहो याच्यात धोक्याची कोणती गोष्ट आहे?
धोक्याची कोणती गोष्ट आहे तर? मला जर पहिलं माहित असतं ना मी लग्नच नसतं केलं तुमच्यासोबत.
अहो पण याच्यात एवढं बोलून कायले राहिली तू?
फसली मी तुमच्यासोबत लग्न करून, मला आत्ताच माहेरी नेऊन द्या, मला नाही राहत आहे तुमच्यासोबत.
अरे म्या तुला नाही सांगितलं म्हणून तुला का माहेरी जायचं आहे का आता?
नाही, मला राहतच नाही आता तुमच्यासोबत. जात करत बसा तुम्ही दुसऱ्यासोबत लग्न,
अहो मी कोणासोबत लग्न करू राहिलो?
त्या शेजारींसोबत.
अरे मी तिच्यासोबत लग्नाची गोष्ट नाही करू राहिलो.
मग काय चालू होतं खुसू खुसू तिथं?
अरे ते तिच्या बहिणीची पत्रिका घेऊन येऊ राहिली होती घरी, 2 दिवसानं लग्न आहे म्हणते तिचं, कोर्ट मॅरेज.
बहिणी.
तर म्हणे गवा म्हणून मले नेत आहे म्हणे सही माराले. तर मी तुलाही म्हणणार होतो, पण तुले पहिले माहीत पडलं. मी लग्न करू राहिलो का तिच्यासोबत?
मग
तिच्या बहिणीच लग्न आहे, जवाले चाल म्हटलं उद्या. चालली मोठी तर मॅड तोंडाचे.
विजय,
अरे आली का? ये थांब, मी खुर्ची आणतो. बोल बोल तिच्यावर.
इकडं कशी काय आली होती?
हे पत्रिका द्यायची होती.
पत्रिका द्यायची होती का? हा ठीक आहे ना.
ते 2 दिवसांना माझ्या बहिणीचं लग्न आहे, येसाल मग?
हा हो येईन ना.
यांचंच नाव टाकतो मग, विजय.
दादा म्हणणं विसरली वाटते.
ठीक आहे दादा टाक. ठीक आहे, येतो मग ताई.
विजय अ इकडे वा. तू तर म्हणे विजय दादा टाकतो म्हणे, मग तू विजयच काऊन टाकला?
काय बोलायलो?
ते म्हणे ना विजय दादा टाकतो म्हणून.
दादा काऊन टाकू? दादा असं तुमचे मायत भाऊजी आहे. चला येतो.
तिला दादा म्हणायला लावत जा, तुमचं काही ना काय आहे म्हणून ते तुम्हाला दादा नाही म्हणत.
अहो दादा म्हणलं काय आणि भाऊजी म्हणलं काय, काय फरक पडू राहिला?
नाही, तिने दादाच म्हणायला पाहिजे तुम्हाला.
अमन
आजपासून ते तुमची बहीण आहे.
आता मला काही फरक नाही पडत, तू म्हणता तर बहीण तर बहीण, काय एवढं त्याच्यात लोट घ्यायचं काम आहे.
हा तेच म्हणून राहिले, तिला दादा म्हणायला लावत जा.
चल जेवायला दे.
वहिनी, वहिनी,
काय म्हटलं तुला?
वहिनी,
हा हा बोल ना, काय काम होतं?
वहिनी, ते ना माझ्या घरचं सामान बाहेर काढायचं होतं, तर दादाला घेऊन जाऊ का?
काय म्हटलं तुला?
दादा.
हो हो ने ना, ने ने. हो काढून देते ते चांगलं सगळं. आणखीन थोडंसं काही काम असेल तेही सांगून देजो. आजपासून त्या भाऊ आहे ने, सगळे काम सांगतो ते आजपासून ते भाऊ आहे. हो हो जाय जाय घेऊन. ठीक आहे मग.
मी काय म्हणतो, तुला माहित आहे तो रमेश नाही काय?
काय झालं जी काकू? हा तो रमेश.
हा ते शेजारीन होती, ते घेऊन पळाले ना.
हा ते तर दादा दादा म्हणेन त्याला.
हो ते दादा म्हणणारेच घेऊन पळते.
अम्मा ते इथं दादा दादा म्हणून घेऊन गेली. अ इकडे यावा, इकडे या.